आले होते.
बूम थोडे खाली घ्या, खाली घ्या.
सीएम आता दिल्लीला रवाना झाले, मात्र दिल्लीला
अरे घ्या बघ इथे बघ.
मागे मागे मागे.
झालं का?
सीएम दिल्लीला रवाना व्हायच्या आधी आपली बैठक झालेली आहे.
थोडे येतोय का?
काय नेमकं बोलणं झालेलं आहे?
नाही, बैठक नव्हती. आमच्या तिघांची काल म्हणजे गुलाबराव पाटील साहेब, संजय राठोड साहेब आणि मी, आमची काल माननीय सीएम साहेबांची भेट होऊ शकली नव्हती आणि म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो.
एनडीटीव्ही खाली घे ना. अरे बूम खाली घे तुझा.
आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहे दुपारनंतर. साहेबांशी चर्चा केली, ह्याच्यापेक्षा वेगळं काय नाही, बैठक वगैरे असं काही नव्हतं.
मंत्रिमंडळासंदर्भात काही चर्चा झाली, काही नावं नावं घेतली, काही संधी देणार आहे, परत काय बोलणं झालं?
नाही नाही आम्ही तो विषय, हे बघा, शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे.
होय
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, दिघे साहेबांनी आम्हाला पक्षशिस्त शिकवलेली आहे.
कुणाल,
आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, त्यामुळे ते निर्णय घेतील.
माझ्या फ्रेम मध्ये येतोय ऑडिओ.
आणि काल पक्षाची भूमिका, महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे.
ऑडिओ.
जी साहेबांनी भूमिका स्पष्ट केली तीच आमची सगळ्या आमदारांची
अजित सर, डोकं येतं पूर्ण टेकू.
नाही, पण नवीन
साहेब,
भूमिका आहे.
नावं नवीन नावं असणार आहे.
मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा असावा ही मागणी होती, त्या दृष्टीने काही
आता हे कसं आहे, समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले. खूप सवलती दिल्या, मराठा समाजाला दिल्या, सकल मातंग समाजाला दिल्या, ओबीसी समाजाला दिल्या. म्हणजे साहेबांनी कुठलाही घटक माननीय शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये वंचित राहू दिला नाही, ठेवला नाही. सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी दिलं. त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. त्याप्रमाणे जर अशी चर्चा असेल तर ती लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यानं केलंय, अनेक वर्ष न झालेले प्रश्न सोडवले, त्यामुळे ती आपलेपणाची भावना आहे.
सर, जे स्वतःला शिवसेना
पंतप्रधानांवरती निर्णय सोडलेला आहे.
काल माननीय शिंदे साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केली पत्रकार परिषद घेऊन याच निवासस्थानामधनं, ती पक्षाची भूमिका आहे.
सर, जे सर जे जे
महानगरपालिका निवडणुका ज्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जे शिवसेना मानतायत, ते स्वतःला शिवसेना मान
साहेब, महानगरपालिका कुणाल एक मिनिट, महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत पुढे, त्या दृष्टीनं शिंदे साहेबांचा चेहरा किती महत्वाचा ठरतो आणि ती देखील चर्चा आहे आता, कारण विधान विधानसभेत जे यश मिळतंय.
मी सांगितलं ना आपल्याला मी सांगितलं ना आपल्याला की या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे माननीय शिंदे साहेबांना आहेत, पक्षाचे, आमच्या आमच्या पक्षाचे. त्यामुळं शिवसेनेमधले काय निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीनं संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा या बाबतीत माननीय शिंदे साहेब जे धोरण ठरवतील, शिंदे साहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केवळ मुंबईतच नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही करू.
हो.
साहेब, महान साहेब महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका साहेब
गुलाबराव पाटील नाही, बोला बोला.
सर, पाटील साहेब, जे स्वतःला शिवसेना मानतात त्यांचे निर्णय
सर, अंबादास दानवे अंबादास दानवे अरे, पुढे नको जाऊ.
अरे भाई.
अंबादास दानवे.